नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आमच्या All in One चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आता प्रतीक्षा संपली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज आहेत, ते ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत. नारी शक्ती दूत ॲपमधून स्वतः तुम्ही महिला आपला फॉर्म भरू शकता. नारी शक्ती दूत ॲपमधून ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे, काय काय माहिती भरायची आहे, कोणकोणते कागदपत्र जोडायचे आहेत, संपूर्ण माहिती लाईव्ह प्रोसेसमध्ये असणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती सर्च करायचं आहे नारी शक्ती दूत ॲप, किंवा तुम्ही नारी शक्ती ॲप असं जरी सर्च केलं तरी चालेल. अशा पद्धतीनं सर्च केल्यानंतर हे नारी शक्ती दूत ॲप येईल. मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र हे ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल करून हे ॲप्लिकेशन ओपन करा. अशा पद्धतीनं इंटरफेस दिसेल. इथे आल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला मोबाईल नंबर विचारला जाईल. ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरत आहे त्या महिलेचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली एक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशनवरती टिक करायचं आहे आणि खाली स्वीकारा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली लॉगिन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या महिलेचा फॉर्म भरताय त्या महिलेचा मोबाईल नंबर टाकून लॉगिन करायचा आहे. मग OTP येईल, तो OTP इथे टाकायचा आहे आणि खाली तुम्हाला व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTP केल्यानंतर तुम्हाला इथे परमिशन द्यायची आहे, अलाव करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता प्रोफाईल अपूर्ण आहे आपली, तर तुमची प्रोफाईल अपडेट करायची आहे. आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा. ही निळी जी लाईन आहे ती त्या निळ्या लाईनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, ज्या महिलेचा फॉर्म भरताय त्यांचं पूर्ण नाव, महिलेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यांचा मेल ID असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या. त्यानंतर जिल्हा विचारला जाईल, तर इथे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिथे आत्ता ही महिला आहे तो जिल्हा त्या सिलेक्ट करायचा. त्यानंतर तालुका विचारला जाईल, तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर नारी शक्तीचा प्रकार टाईप विचारला जाईल. महिला कोणती आहे, सामान्य महिला आहे का बचत गटाचे अध्यक्ष आहे का बचत गटाचे सचिव आहे का बचत गट सदस्य आहे, गृहिणी, जे काही असेल ते टाकू शकता. किंवा काहीच नसेल तर सामान्य महिला म्हणून सिलेक्ट करू शकता. सामान्य महिला हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. बाकीच्या ऑप्शनमध्ये तुम्ही कोणी असाल तर असा ऑप्शन सिलेक्ट करा. मुलगी आहे तर सामान्य महिला सिलेक्ट करा, विवाहित आहात तर गृहिणी सिलेक्ट करा आणि अपडेट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपली प्रोफाईल अपडेट झालेली आहे. प्रोफाईल अपडेट झाली की नारी शक्ती दूतचं जे ऑप्शन आहे ना त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा होम स्क्रीनवरती तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती आता क्लिक करायचं आहे.
त्यानंतर पूर्ण अर्ज ओपन होईल. पहिल्यांदा काय करायचं, महिलेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. जसं आधार कार्डवर नाव आहे तसंच नाव टाकायचं आहे. त्यानंतर पतीचे किंवा वडिलांचे नाव टाकायचे आहे. नंतर या ठिकाणी जन्मतारीख टाकायची आहे. आता अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहितीसाठी इथे क्लिक करायचं आहे. जिल्हा सिलेक्ट करायचा, नंतर तालुका, गाव, शहर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमची ग्रामपंचायत येते का नगरपंचायत येते किंवा नगरपालिकामध्ये तुम्ही राहताय का महानगरपालिकामध्ये राहताय ते सिलेक्ट करायचं आहे. पिनकोड टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमचा जो पूर्ण पत्ता आहे तो पत्तासुद्धा इथे भरायचा आहे. तसेच जो तुमचा चालू मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक जो आहे तो टाकायचा आहे. तुमचा आधार क्रमांक कार्ड नंबर टाकायचा आहे. आणि हे पहा, इथे आहे की शासनाच्या तुम्ही इतर कोणत्या योजनांचा लाभ घेतला आहे का, जसे की इतर भरपूर योजना आहेत. 1500 रुपयेपेक्षा जास्त रुपयांचा कोणत्याही सरकारी योजनेचा तुम्ही लाभ घेत आहात का, घेत असाल तर तुम्ही अपात्र असाल. तर या ठिकाणी होय किंवा नाहीवरती क्लिक करायचं आहे. आता खाली जे दोन ऑप्शन आहेत, महिला व बालविकास मंत्रालय आणि ही लाभार्थी योजना, याच्यामध्ये काही एडिट करायचं नाही, एडिट होत पण नाही. त्यानंतर खाली डायरेक्टली वैवाहिक स्थितीमध्ये सिलेक्ट करायचं आहे. जसं की अविवाहित महिलाही आता अर्ज करू शकतात, तर त्याचाही ऑप्शन आलेला आहे. त्यानंतर विवाहित महिला, विधवा, परित्यक्त्या, निराधार, घटस्फोटित, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता ते सिलेक्ट करा. त्यानंतर तुमच्या बँक खात्याचे डिटेल इथे भरायचे आहेत. बँकेचे नाव, अकाउंट नंबर, IFSC code भरायचा आहे. त्यानंतरचा ऑप्शन आहे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला गेला आहे का, असेल तर हो, नसेल तर नाही करा. आणि आता डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंटची साईज जी आहे ती किती लागणार आहे, तर 1 MBपेक्षा कमी पाहिजे. पहिले आधार कार्ड अपलोड करायचे आहे. आधार कार्ड गॅलरीमधून घेऊन अपलोड करा. त्यानंतर आदिवास प्रमाणपत्र असेल तर तेही अपलोड करायचे आहे. आदिवास प्रमाणपत्र नसेल तर त्याला ऑप्शन आहेत, जसं की 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, वोटिंग कार्ड किंवा जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, या चारीपैकी काहीही चालेल. उत्पन्न प्रमाणपत्रामध्ये तुम्ही रेशन कार्ड देऊ शकता किंवा उत्पन्नाचा दाखला देऊ शकता. आता हमीपत्राची जी प्रिंट आहे ती काढून, ती वाचून भरून खाली सही करून ती अपलोड करावी लागेल. पुढे पासबुक आहे, पासबुकचे पहिले पेज असते ते अपलोड करायचे आहे. सर्व डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर अर्जदाराचा फोटो काढायचा आहे. अर्जदाराचा जो फोटो आहे तो तुम्ही तुमच्या मोबाईलमधून स्वतः काढू शकता. मागे व्हाईट बॅकग्राऊंड घेऊन चेहरा व्यवस्थित दिसेल असा फोटो काढायचा. तर असा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर काय आहे तर एक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर, त्यावरती टिक करायचे आहे. त्यानंतर हमीपत्र ओपन होईल, त्याला स्वीकार करायचा आहे. त्यानंतर माहिती जतन करावरती क्लिक करायचं आहे. माहिती जतन करण्या अगोदर एकदा पूर्ण चेक करायची आहे, आपलं काही चुकलं तर नाही ना, आणि मगच ती सेव्ह करायची आहे. सेव्ह केलं की पूर्ण माहिती दिसेल, डॉक्युमेंट काय काय अपलोड केले ते दिसेल. आणि आता काय करायचं आहे की फॉर्म सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक OTP येईल. OTP टाकून व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. आता येईल सर्वे हॅज बीन व्हेरीफाय. आता तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. तर आता याच्यावर क्लिक केलं की तुमच्या फॉर्मचे स्टेटस दिसेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या खाली पेंडिंग दाखवते बघा. सगळे डिटेल येतात, पण त्याची पावती आलेली नाही, फक्त कोड आहे. हवं तर याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. याच ॲपवरती तुमचे स्टेटस दिसणार आहे, ते तुम्हाला पाहत राहायचे आहे. ऑनलाईन लिस्टसुद्धा लागेल. अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आमच्या व्हिडिओमुळे तुमची काही मदत होत असेल तर तसे कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.